नमस्कार मित्रांनो, रात्रीतच खेळ असा झाला की महायुती सरकार स्थापन करते उद्या पाच तारखेला दुपारी आझाद मैदानावरती शपथग्रहण सोहळा पार होतोय उद्या. आणि तिन्ही गटांची म्हणजे अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या तिन्ही पक्षांची यादी समोर आली आहे. त्यांनी जाहीर केलेली आहे की आमचे हे हे मंत्री उद्या शपथ ग्रहण करणार आणि हे हे खातं दिलं जाणार. नक्की त्यांच्या यादीमध्ये कोणाकोणाची नावे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. <clears throat> News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. रात्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि ते आजारातून बाहेर आल्यानंतर ताबडतोब तात्काळ बैठक घेतली एकनाथ शिंदे यांसोबत. एक घंटा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं काय ठरलं हे आपण पाहू आणि त्यांची यादीसुद्धा आपण पाहू. उद्या हे हे मंत्री शपथ ग्रहण करणार आहेत, त्यामध्ये तुमचा नेता आहे का याचं नाव आवर्जून पहा. <clears throat> Eknath Shinde यांना नगर विकास खातं सुद्धा देण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत अजित पवार आणि एकनाथ शिंदे डेप्युटी सी एम म्हणजेच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि सी एम पदाची शपथ घेणार आहेत देवेंद्र फडणवीस, हे फिक्स झालेलं आहे. यामध्ये अजित पवार गटाचे आणि एकनाथ शिंदे गटाचे आमदारसुद्धा उद्या शपथ घेणार आहेत. सर्वप्रथम आपण यादी पाहून घेऊ, नंतर या विषयावर चर्चा करू. यादी अशी आहे. तर उद्या आझाद मैदानावरती शपथ ग्रहण सोहळा होणार आहे. त्यामध्ये तिन्ही गटाचे शपथ विधी होणार आहे आणि तिन्ही गटाचे नेते यांचे नावं जाहीर झालेले आहेत. त्या नावांमध्ये एकनाथ शिंदे गटांच्या यादीमध्ये जे नाव आहेत ते असे आहेत. एक नंबरला आहेत ते म्हणजे एकनाथ शिंदे, दोन नंबरला आहेत दादा भुसे, तीन नंबरला आहेत शंभूराज देसाई, चार नंबरला आहेत गुलाबराव पाटील, पाच नंबरला आहेत अर्जुन खोतकर, सहा नंबरला आहेत संजय राठोड आणि सात नंबरला आहेत उदय सामंत. हे आहेत एकनाथ शिंदे यांचे शपथ घेणारे मंत्री. तसेच अजित पवार गटाचे नेते आहेत, त्यामध्ये एक नंबरला आहेत अजित पवार जे की उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे. तर अजित पवार गटामध्ये दोन नंबरला आहेत ते म्हणजे धनंजय मुंडे, तीन नंबरला आहेत अदिती तटकरे, चार नंबरला आहेत अनिल पाटील, पाच नंबरला आहेत हसन मुश्रीफ, सहा नंबरला आहेत धर्मराव बाबा अत्राम, सात नंबरला सुद्धा शपथ घेणार आहेत ते म्हणजे छगन भुजबळ, हे सुद्धा अजित पवार गटामध्ये शपथ घेणार आहेत. आणि भाजपमधून जी यादी जाहीर झालेली आहे त्यामध्ये मंत्रिमंडळांची नावे अशा पद्धतीने आहेत, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत आणि नंतर रवींद्र जगताप, रवींद्र चव्हाण, नितेश राणे, गणेश नाईक, मंगल प्रताप लोढा, आशिष शेलार, राहुल नार्वेकर, अतुल भातवळकर, शिवेंद्रसिंह राजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे, गिरीश महाजन, संजय कुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे. यामध्ये पंकजाताई मुंडे यांचं सुद्धा नाव या यादीमध्ये देण्यात आलेलं आहे. तर ही आहे सर्व यादी जी उद्या आझाद मैदानावरती शपथ ग्रहण करणार आहे. आता यामध्ये खातं कोणतं कोणाला दिलं जातं हे उद्या आपल्याला शपथग्रहण सोहळ्यामध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही आहे यादी. उद्या शपथविधी ग्रहण होणार आहे. यामध्ये पंकजा मुंडेंचं सुद्धा नाव आहे आणि धनंजय मुंडे यांचं सुद्धा नाव आहे. तर आता यामध्ये कोणाला कोणतं खातं दिलं जातं हे पाहण्याजोगं आहे. तर उद्या दुपारी आझाद मैदानावरती शपथग्रहण सोहळा होणार आहे आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आणि गृह खातंसुद्धा राहणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी गृह खातं आम्हाला पाहिजे म्हणून हट्ट धरला. दुसरा हट्ट धरला तो म्हणजे एक श्रीकांत शिंदे त्यांचा मुलगा, त्याला उपमुख्यमंत्रीपद द्या असाही हट्ट धरला. परंतु बी जे पीने सक्त त्यांच्या नाराजीला तोलमोल भाव न देता सक्त त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ बैठक रात्री घेतली आणि त्यांच्या चर्चेमध्ये त्यांना जाणीव करून दिली की एकशे बत्तीस हे आमच्या जागा आहेत आणि पाच अपक्ष आमच्यासोबत आहेत, म्हणजे एकशे सदोतीस. तर आम्हाला फक्त आठ आमदार बहुमताला कमी आहेत, तर आम्ही कोणीही आमच्यामध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो आणि सत्ता स्थापन एकलांगी करू शकतो. यामध्ये एकनाथ शिंदे यांनी थोडासा विचार केला आणि महायुती सत्ता स्थापनेमध्ये सहभागी झाले. सहकारी मित्रांचे, सहकारी नेते मंडळींचे शिंदे गुट कमिटीचा विचार केला आणि सत्ता स्थापनेमध्ये सामील झाले. उपमुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे घेत आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्रीपद घेत आहेत आणि बरेचसे महत्त्वाचे खातेसुद्धा दोन्हीही गटाला देण्यात येणार आहेत. परंतु मुख्य खाते म्हणजे मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद, गृह खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राहणार आहे. ही आहे सर्वात मोठी बातमी. अमित शहा यांची भेट घेण्यासाठी दोन दिवस अजित पवार हे दिल्लीमध्ये राहिलेले आहेत. अमित शहांची भेट घेतलेली आहे. यामध्ये बरीचशी चर्चा झाली, परंतु आता खातं कोणाला कोणतं दिलं जाणार हे उद्या शपथ ग्रहण करताना कोणता नेता कोणत्या पदाची शपथ घेतोय हे दिसण्याजोगं आहे, पाहण्याजोगं आहे. याची महाराष्ट्राला चाहूल लागली आहे. आज दहा बारा दिवस झालं शपथ ग्रहण विधी खोळंबला, त्यामध्ये अनेक विषय झाले, ते तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळाले. आता उद्या शपथ ग्रहण सोहळा होणार आहे, ती सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवर तडकाफडकी माध्यमातून दिली जाणार आहे. तर देवेंद्र फडणवीस सी एम होणार यावर मोहर लागलेली आहे. आणि मुख्य मुख्य म्हणजे दहा बारा दहा बारा नेते दोन्हीही गटाचे शपथ घेणार आहेत.
तुम्ही आता यादी पाहिलेलीच आहे. तर नक्की तुम्हाला यामध्ये अजून कोणाचं नाव अपेक्षित होतं हे कमेंटमध्ये सांगा. आणि उद्याचा सोहळा याबद्दल शपथग्रहणाविषयी तुमची काय प्रतिक्रिया वाटते, सत्ता स्थापना, गृह खातं <clears throat> आणि या युतीबद्दल सर्व तुमची प्रतिक्रिया काय आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटेला प्रेस करा आणि उद्याचा शपथग्रहण विधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत राहा. धन्यवाद.